राम राम शेतकरी मित्रांनो, काल रात्रीच्या अवकाळी पावसामुळे जीवन जंगीटवार यांचा 5 एकरच्या भुईमुगांपैकी 2 एकर काढलेले होते. त्यामध्ये पाण्याच्या अवकाळी पावसामुळे खूप मोठा नुकसान झालेले आहे. त्यांच्या भुईमुग शेंगामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. तोडलेली शेंग सुद्धा खराब झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कशा कंडिशन झालेली आहे.
एवढी शेंग तोडली उपडलेली आहे तरी ही शेंग पूर्ण भिजून गेलेली आहे. पाहू शकता आपण, संपूर्ण प्लॉटमध्ये नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या अवकाळी पाण्यामुळे.
नाही हो, कडा कडा तर पाणी गेलं तर जाऊ द्यायची कडा कडा.
इथंच झालं हो, थोडंसं झालं.
इथं थोडं दिसलं.
त्याच्याजवळ फाऱ्या बी नाहीत म्हणे, फाऱ्या नाही ते 8 एकर कसं करायला की माणूस हे कुठं गेलं माणूस माहित.
राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहू शकता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं किती प्रमाणे नुकसान झालेलं आहे. 2 एकर शेतामध्ये 1 एकर भुईमूग काढण्यात आलेली होती. संध्याकाळी त्यावेळेस संध्याकाळी 11च्या सुमारात मुसळधार पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या पूर्ण शेंगामध्ये खालून पाणी घुसलेलं आहे. आपण पाहू शकता अवकाळी पाण्यामुळे शेतकऱ्याचा कमीत कमी नाही तर 40 क्विंटल भुईमुग शेंगांचा यांचा पूर्ण पाणी घुसलेलं आहे. शेतकऱ्यांनी मेहनत करून त्यांचे पाणी काढण्याचा प्रयत्न करतात. पाहू शकता निसर्गामध्ये किती प्रमाण झाले आहे. काही प्रमाणात अर्धा एकर शेंग तोडणी चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. पाहू शकता मार्केटमध्ये भाव नसून सुद्धा शेतकरी एवढा काबाड कष्ट करतो. शासनाने काहीतरी मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे. आपण शेतकऱ्याशी संवाद साधूया, त्यांचे दुःखद घटनाशी आपण त्यांना विचारपूस करूया कशा प्रकारचे झाले आहे. तरी दादा आपण सांगू शकता आपण शेंग केव्हा काढण्यात आलेली आहे?
शेंग काल रात, काल दिवसभर काढण्यात आली.
दिवसभर काढण्यात आली होती.
काल
किती एकर काढण्यात आली होती संपूर्ण शेंग?
टोटल आपलं 2.25 एकर प्लॉट आहे, त्याच्यामधलं 0.75 एकरच्या आसपास झालेला आहे. तरी याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेंगा अजून तोडायचे राहिले तर
शेंगा भरपूर प्रमाणात अजून तोडायचे राहिले.
राहिले तर.
तरी आपलं पाणी किती सुमारात पडलेलं आहे?
ते पाणी बघा संध्याकाळच्या मध्यरात्री आलेलं आहे, 1-2 वाजता अंदाजित आलं बघा पाणी.
तुम्ही इथे होता का झोपलेले?
हां, इथंच होतं आम्ही.
इथंच होता, तरी पण सुद्धा शेंगाच्या खालून पाणी गेलं आहे. किती वेळ फाऱ्या झापलं होतं आपण?
2 फाऱ्या झापल्या होत्या, तरी पाणी जोरदार प्रमाणात असल्यामुळे
आवरलं नाही. अशा प्रकारचे आपण आता खाली शेंग गेली आहे तरी जनावरचं काड सुद्धा वेस्ट गेलं वाटतं ना.
हो,
खूप भिजवणं झालं, खूप नुकसान झालं आहे. तरी शासनाने यांचं तुम्ही बाजारभाव यांचं काय दर आहे चालू?
इथं 5,500 आहे.
5,500 आहे. 3-4 महिने उन्हाळी करून सुद्धा, एवढी मेहनत करून सुद्धा निसर्गानं शेतकऱ्यांना साथ नाही दिली. शासनाने तरी पाहावे, कशा भाव मिळावे बाजारात. यांची तर गरज किती कंडिशन आहे तुम्ही पाहू शकता. पूर्ण शेंगामध्ये पाणी घुसलेलं आहे. संपूर्ण काड सुद्धा वावरात सुद्धा भिजून आहे. 2-4 दिवस तरी शेण रान वापसा येत नसतो, एवढं सुद्धा कंडिशन आहे. आपण पाहू शकता शेतकऱ्यांना
पाण्यामध्ये 3 महिने मरमर करून सगळ्या एका जागी आलाय, पावसानं नुकसान करायला सगळं.
शेतकऱ्याचे हाल पाहू शकता, पूर्ण भिजून गेलेलं आहे.
पुरं वाळून वाळू घातलं तर पाणी शिरलं,
तरी त्यांनी शेतकऱ्यांनी एवढं मरमर करून 3 महिने केलेलं आहे, तरी यांना किती नुकसान झालेलं आहे, पूर्ण नुकसान झालं आहे.
पाणी शिरलं
किती एकर तुम्ही काढल्या होत्या?
तोडाय तर त्या 2 एकरचं काढलंय आणि तोडायचंच आहे तसंच आता पाती सगळे
सगळे पाणी पडलं आहे. किती सुमारात पाणी पडलेलं आहे रात्री?
2-3ला सुरू झालं तर सकाळी 7 वाजे 8 वाजेपर्यंत पाणी चालू आहे.
पूर्ण 6 तास पाणी पडलेलं आहे, पूर्ण शेंगामध्ये पाणी घुसलेलं आहे. आता तुम्ही याला काय करावं लागतं तुम्हाला आता?
आता दुसरीकडे वाळू घालायला लागते. शेतकऱ्याची मरमरच आहे किंवा आता
शेतकऱ्याची मरमर आहे, तरी बाजारात यांना काय भाव असेल?
आता भिजल त्याला काय कचरा पटेल, त्याला भावात देणार बरोबर, भिजून गेलं डागी माल आहे म्हणतात.
डागी माल असल्यामुळे भाव मिळत नाही. 3 महिने मरमर करून सुद्धा, पाणी उन्हाळ्यात देऊन सुद्धा मेन सीझन नैसर्गिकने साथ दिलेलं नाही.
रात्रीला झोप नाही सारखं तुषार बदलत दिलेले कष्टाचं पाणी होत आहे. काय करतात यार?
पूर्ण पाणी घुसलेलं आहे, आपण पाहू शकता. शासनाने तर काहीतरी मदत केली पाहिजे, तरी बाजारात भाव तरी वाढले पाहिजे. शेतकऱ्यांनी एवढं मरमर करून आता.